Lalbaug Parel food food festival अर्थात या आपली जी महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन बाजारपेठ, हे आमदार विठ्ठल चव्हाण कृती प्रतिष्ठान आणि माझी ज्यांच्याशी आता जी ओळख झाली आहे, म्हणजे तो जो शब्द आहे ना माझ्यासाठी खूप म्हणजे म्हणतात ना, आणि मी माझं ह्या टायमिंगला एक भाग्य समजतो. धर्मवीर टू ह्या चित्रपट
दोन्ही एक एक पॉईंट.
एक आणि दोन या चित्रपटामध्ये ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी मुलाखत यांची जी भूमिका केली आहे, श्री मकरंद पाध्ये सर माझ्या बरोबर आहेत आणि ओघाओघाने माझा मी भाग्य समजतो की सर मला भेटले. सर नमस्कार. सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे lalbaug Parel food festival म्हणजे आपलं गिरणगावची ही परंपरा आहे. आज पण बघतोय म्हणजे सातारा बोला, कोकण, कोकणातले भरपूर असे स्टॉल लागलेत. काय काय एकंदरीत वाटते?
मुख्य म्हणजे मला अभिमान वाटतो की या विभागामध्ये असे कार्यक्रम खरं तर दरवर्षी व्हायला पाहिजे, होतात आणि दरवर्षी अशा फूड फेस्टिवलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतात, हे फार महत्त्वाचं आहे. कारण नुसतंच फूड फेस्टिवल आहे, मग सगळेजण आले, खाणं पिणं, स्टॉल, मजा आहे, तिकडे गाणी लागले, एवढं असं नसतं, पण काही सांस्कृतिक कार्यक्रम होणं तितकंच गरजेचं असतं.
बरोबर.
आणि त्यानिमित्ताने पराग विठ्ठल चव्हाण यांनी आता हे जे काही आयोजन केलेलं आहे ते खूप सुंदर आयोजन केलेलं आहे. ते तुम्ही स्टॉल्स बघाल, खूप वेगवेगळे स्टॉल्स आहेत यावर्षी. तर म्हणजे यावर्षी नाशिकचे सावजी आहेत, ज्यांच्या ज्यांचं चिकन मटण हे जास्त फेमस आहे, किंवा इथे मैत्री फाउंडेशनचा आणखीन एक चांगला स्टॉल आहे इथे, तिथे चहा, कुल्हड चहा मिळतो. असे अनेक वेगवेगळे इथे स्टॉल्स आहेत. त्याचप्रमाणे इथलं हे जे म्हणजे नियोजन केलेलं आहे सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील, ते पण खूप छान केलेलं आहे. आज पहिलाच कार्यक्रम आहे, त्याचा शुभारंभ आहे. खरं म्हणजे शुभारंभाचा पहिला प्रयोग आहे. विनया प्रोडक्शनचे आता जे आकांक्षा कदम दिग्दर्शिका आणि आपले राणेसाहेब त्यांचं ते निर्माते आहेत, तर त्यांचा हा महाराष्ट्राची लोकपरंपरा हा त्यांचा पहिला शुभारंभाचा प्रयोग आहे. आणि मला असं वाटतं की असे अनेक कार्यक्रम आता ह्या दोन तीन दिवसात होणार आहेत. तर तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की हा फूड फेस्टिवल lalbaug Parel विभागात विभागातला हा इतका सुंदर आहे, तुम्ही आवर्जून ह्या फूड फेस्टिवलला भेट द्या.
एक कलाकार म्हणून जेव्हा तुम्ही कुठेही समोर सण समारंभाला जाता जात असतात, ती ओळख लवकर पटत नाही. म्हणजे आता बाळासाहेबांची जी भूमिका केली, फक्त तो बाळासाहेबांचा तो चेहरा आणि वैयक्तिक जीवन आणि जनसामान्यांमध्ये जेव्हा तो एक विषय असतो की एक कलाकार म्हणून मला त्या गोष्टीची एक जी दाद भेटते, काय बोलताय हे सगळं बघून आता?
खरं म्हणजे खरं म्हणजे मला अं, अशा चेहऱ्याने कोणी ओळखत नाही, त्यामुळे मी अशा असा मी फार छान फिरत असतो, मजा घेत असतो, आस्वाद घेत असतो.
बरोबर.
अगदी भाजी घ्यायला पण असंच बाहेर पडतो, मला कोणी ओळखत नाही, ते छान बरं वाटतं अजूनही. त्यामुळे मी ट्रेनमधनं पण फिरत असतो.
ओके.
त्यामुळे आता इथे फेस्टिवलमध्ये फक्त माझी ओळख करून दिली गेली म्हणून आता मी ओळखतात लोक, चार लोक भेटतात, ओळखतात, पण अं, पण एक वेगळी मजा आहे खरं म्हणजे.
मजा. सर, माझा आता एकदम अ, शेवटचा प्रश्न, अ, एकंदरीत आता हे सगळं वातावरण बघून अ, लहानपणीचे दिवस आठवले असतील.
मला हा अगदी लहानपणी आणखीन वेगवेगळ्या गोष्टी होत्या इकडे, जादूचे प्रयोग वगैरे पण व्हायचे, छोटे छोटे खेळ खेळ असायचे, ते बघायला आमची जास्त उत्सुकता असायची. खाण्यापिण्याकडे दुर्लक्षच असायचं, पण बाकीच्या गो- गोष्टी जास्त असायच्या त्याच्यामध्ये. तर त्यामुळे आता ते आता ती अर्थात अं, काय म्हणतात त्याला, अं, द- पिढी दर पिढी ह्या सगळ्या गोष्टी बदलत राहतात. आता तर डिजिटलचा जमाना आहे, आणखीन तर काही काही वेगळ्या गोष्टी इथे असतील, त्यामुळे हा एक वेगळा आनंद आहे, नो डाऊट. लहानपणीचा आनंद वेगळा, आत्ताचा वेगळा, पण मजा येते.
तर धन्यवाद तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल आणि का देवबाप्पाला मी आधीच प्रार्थना करतो की उत्तरोत्तर आपल्या अ, अ, वाट्याला चांगले चांगले छान रोल यावे आणि सगळ्या प्रेक्षकांची दाद असावं.
वा वा वा, धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला देखील.
धन्यवाद. Thank you. Thank you.